वाडाशिवार सारं वाडवडिलांची पुण्याई, किती वर्णू तुझे गुण मन मोहरून जाई, तुझे अपार कष्टाने बहरते सारी भुई, एका दिवसाच्या पूजेनं होऊ कसा उतराई, अशी ऋणात्मक भावना व्यक्त करत शेतकऱ्यांनी बैल पोळा सणाची तयारी केलेली आहे. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जागोजागी बैलांच्या सजावटीची दुकानं थाटली गेली आहेत. बैलाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणारा शेतकऱ्यांचा उत्साहाचा सण म्हणजे हा बैलपोळा म्हणून मानला जातो आणि या बैलपोळ्याच्या निमित्तानं बाजारपेठा सजलेल्या आहेत. बाजारपेठांमधून या सगळ्या सुंदर सुंदर बैलांना सजावट करण्यासाठी गोंडे किंवा हार म्हणू नका या विविध घुंगरांचा सुद्धा समावेश आहे. अतिशय सुंदर.
आपल्या दिवस त्याच्यासाठी गोडधोड नैवेद्य करून आणि त्याला सजून धजून पोळा साजरा केला जातो.
छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.